समाधान शिबिर हे लोकाभिमुख प्रशासनाचे उत्तम उदाहरण, आमदार डॉक्टर संजय कुटे. चालठाणा येथे महाराजस्व समाधान शिबिर जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न. जळगाव जामोद प्रतिनिधी. सुनगाव ग्रामपंचायत हद्दीतील ग्राम चालठाणा येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी आमदार डॉक्टर संजय कुटे, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील तसेच उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. गरजूंना शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ हा थेट पोहोचला पाहिजे, त्याकरिताच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसापासून ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत जिल्हाभरात महाराजस्व समाधान शिबिर प्रत्येक गावात होणार असून समाधान शिबिर हे लोकाभिमुख प्रशासनाचे उत्तम उदाहरण असून यामुळे सर्व सेवा एका छताखाली सर्वसामान्यांना उपलब्ध होतात. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केले. शिबिराच्या सुरुवातीला जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील व आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते वृक्षदिंडीचे पूजन करून चालठाणा गावामधून प्रभात फेरी काढण्यात आली. महाराजस्व समाधान शिबिरामध्ये महसूल, कृषी, आरोग्य, पुरवठा, सेतू केंद्र, ग्रामपंचायत व पंचायत समिती, महिला व बाल कल्याण, शिक्षण, पशुसंवर्धन, समाज कल्याण अशा विविध खात्यांनी सहभाग नोंदवून शेकडो लाभार्थ्यांना प्रत्यक्ष लाभ दिला. यामध्ये ॲग्रीस्टॅक अंतर्गत farmer I D, e ration card, कागदपत्राचा बटवा, विविध प्रमाणपत्रे, रोजगार हमी योजनेअंतर्गत जॉब कार्ड तसेच ट्रॅक्टर वाटप आदींचा समावेश होता. यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, तहसीलदार पवन पाटील यांच्या हस्ते लाभार्थ्यांना विविध दाखले वितरित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुनगाव सरपंच रामेश्वर अंबडकार, तर यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उज्ज्वला पाटील, गट शिक्षण अधिकारी श्रीकांत जोशी, पत्रकार, ग्रामविकास अधिकारी जोशी, मंडळ अधिकारी, महसूल अधिकारी, तलाठी, शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्य विभागाचे कर्मचारी, कृषी विभागाचे कर्मचारी, कृषी मित्र, ग्रामपंचायत कर्मचारी, समस्त गावकरी उपस्थित होते. सूत्रसंचालन तलाठी जी डी वाघ यांनी केले. आभार तहसीलदार पवन पाटील यांनी मानले. तसेच सर्वांनी महाराजस्व समाधान शिबिराचा लाभ घ्यावा असे यावेळी आवाहन केले.
असेल, सिमेंट बांध असेल, माती नाला बांध असेल, सगळ्या प्रकारचे सगळ्यात जास्त संख्या मतदारसंघामध्ये आहे. आणि म्हणून जलयुक्त शिवारमध्ये पाणी फाउंडेशन असतील, विविध प्रकारच्या सामाजिक संस्था असतील, आमच्या इकडले सामाजिक संस्था असतील, कार्यकर्ते असतील, ज्यांना समाजाचं भान आहे आणि लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील, या सगळ्यांच्या सहकार्यामधून या मतदारसंघामध्ये अतिशय मोठं काम जलयुक्त शिवारचं झालं. आणि आपण पाहतोय की मतदारसंघामध्ये आता विहिरी आमच्या आटत नाही. ज्या विहिरी कोरड्या पडलेल्या आहेत त्या सुद्धा आमच्या आता रिचार्ज झालेले आहेत. त्यामुळे आणि धरणं सुद्धा आता आमचे कम्प्लिशनवर आहेत. आणि म्हणून आता गरज आहे की लोकांच्या ज्या छोट्या गरजा असतात, ज्यासाठी त्यांना वारंवार आपल्याकडे यावं लागतं आणि त्यांचा परिश्रम आणि पैसा जो आहे, एक दिवसाची मजुरी ही आपल्यासाठी नाही परंतु त्या मजुरासाठी एक दिवसाची मजुरी अतिशय महत्वाची असते. एक दिवस त्याचं जाणं म्हणजे पाचशे चारशे तीनशे रुपये जे कमाई असते ती गमावून त्याला तिथपर्यंत यावं लागतं. हे जर आपण तलाठीपासून, ग्रामसेवकापासून, कृषी सहाय्यकापासून सगळ्यांनी लक्षात ठेवलं तर निश्चितपणे जो मोदीजींचा मंत्र आहे की गरिबांना केंद्रबिंदू ठेवून आपल्याला सगळ्या योजना राबवायच्या, पण राबवताना त्या सगळ्या योजना त्या गरिबांपर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे. यासाठी आपलं प्रशासन जे आहे ते गतिमान असलं पाहिजे आणि गरिबांसाठी आपण सगळ्या योजना ज्या आहेत त्या प्रत्येक माणसाचा हक्क जो आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. या दृष्टीने आपल्याला भविष्यात कार्य करता आहे. आणि मला वाटतं की आपल्या गावातील आणि परिसरात आपला चालठाणा आणि आजूबाजूचे.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या उपक्रमाअंतर्गत आज या गावामध्ये उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके आमदार महोदय श्री संजय कुटेजी साहेब, जळगाव जामोद संग्रामपूरचे उपविभागीय अधिकारी श्री शैलेश काळेजी, जळगाव जामोदचे तहसीलदार तसेच तालुका आरोग्य अधिकारी, त्याचबरोबर माझे सहकारी श्री शेलार साहेब, ग्रामपंचायतीचे सरपंच श्री आंबेडकरजी, इथे उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी.